कोंढा येथे सासरच्या मंडळींनी जावयाला काठीने डोक्यावर मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी तीन आरोपींवर अड्याळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील कोंढा येथील सतीश भुरे वय बत्तीस वर्षे हा दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज गुरुवारला दुपारी साडेतीन वाजता दरम्यान मौजा कोंढा येथे आपल्या घरी हजर असताना त्याची पत्नी ही माहेरून घरी परत आल्यावर त्याने आपल्या पत्नीला तू न सांगता माहेरी का गेली यावरून दोघांमध्ये भांडण झाले. त्यामुळे त्याच्या पत्नीने तशी माहिती फोनद्वारे आपल्या माहेरी वडिलांना दिली. त्यानंतर तिचे वडील आनंदराव घावडे वय अठ्ठावन्न वर्षे आणि तिचे भाऊ राकेश घावडे वय पंचवीस वर्षे आणि राहुल घावडे वय अठ्ठावीस वर्षे, तिन्ही राहणार ब्रह्मी, यांनी संगनमत करून सतीशसोबत भांडण करून शिवीगाळ केली आणि राकेश याने सतीशला काठीने डोक्यावर आणि डोळ्यावर मारहाण केली, तसेच जीवाने मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी फिर्यादी सतीश भुरे यांच्या तक्रारीवरून दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज रविवारला पोलीस स्टेशन अड्याळ येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार मस्के हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज सोमवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.